Discovery of Buddha in India. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोती वा ततोनं सुखमन्वेती छायाव अनपायनी. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चिनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. धम्मपद मल्लवग्गो क्रमांक दोनशे पस्तीस ते दोनशे एक्केचाळीस. पंडुपलासो वदानेसी यमपुरीसापी च तंग उपटित्ता उयोगमुखेच तिट्टसी पातेयंगपीच तेन विज्जती. तू आता पिकल्या पानाप्रमाणे झाला आहेस. यमाचे दूतसुद्धा तुझ्याजवळ येऊन उभे राहिले आहेत आणि प्रस्थानाच्या मुखावर तू उभा आहेस, परंतु तुझ्यापाशी पाथेई म्हणजे शिदोरी नाही. सोकरोही दीपमतोनो खिपंगवायम पंडितो भव निधंत मल्लो अनंगन दिबंग अरिय भूमि मोहिसी.
तो तू स्वतःला द्वीप म्हणजे वाहून न जाणारे बेट बनव. ताबडतोब मेहनत करून तयार हो, पंडित हो. ज्याचा सगळा मळ फुंकून काढिला आहे, ज्याच्यात हिणकस उरले नाही, असा तू दिव्य आर्यभूमीला पावशील. उपनीतवय्यच दानेसी संपयातोसी यम्मस्स संतिके वासोपीच ते नति अंतरा पातेयंगपीच ते न विज्जती. आत्ता तुझे वय होत चालले आहे. तू यमाच्या सन्निध पोचला आहेस. मध्यंतरी वाटेत तुला निवासस्थान देखील नाही आणि तुजपाशी शिदोरीही नाही. सोकरोही दीपमत्तनो खिपं वायम पंडितो भव निदंतमल्लो अनंगनो न पुन जाती जरंग उपेहिसी. तो तू स्वतःला द्वीप म्हणजे वाहून न जाणारे बेट बनव. ताबडतोब मेहनत करून तयार हो, पंडित हो. ज्याचा सगळा मळ फुंकून काढिला आहे, ज्याच्यात हिणकस उरले नाही, असा तू जन्म आणि जरा यांच्यापाशी पुन्हा जाणार नाहीस. अनुपुब्बेन मेधावी थोकं थोकंग खने खने कमारो रजत सेव निधमे मल्लमत्तनो. सोनार ज्याप्रमाणे फुंकून फुंकून रुप्याचा मळ म्हणजे हिणकस काढून टाकतो, त्याप्रमाणे मेधावी पुरुषाने क्रमशः थोडा थोडा क्षणोक्षणी स्वतःचा मळ फुंकून काढून टाकावा. अयसाव मलंग समुठ्ठितं तदुट्ठाय तमेव खादति एवंग अतिदोन चारिणं सानी कम्माने नयंती दुगंतिं.
ज्याप्रमाणे लोखंडावर चढलेला गंज त्यापासून म्हणजे लोखंडापासून उत्पन्न होऊन त्यालाच खाऊन टाकतो, त्याप्रमाणे शहाण्या माणसाच्या आचरणाचे अतिक्रम करणाऱ्याची स्वतःची कर्मेच त्याला दुर्गतीप्रत नेतात. असज्झाय मला मंता अनुठान मला धरा मलंग वन्नस कोसजं पमादो रक्खतो मल्लं. अस्वाध्याय म्हणजे स्वाध्याय न करणे हा मंत्राचा मळ होय. अनुत्साह हा घरातील मळ होय. आळशी बसून राहणे हा कांतीचा मळ होय. बेसावधपणा हा पहारेकऱ्याचा मळ होय. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.